राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 3 मोठ्या मागण्या केलेल्या आहेत आणि त्या पूर्ण झालेल्या आहेत. तर त्या कोणत्या 3 मागण्या आहेत ते आपण पाहूया, सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पाहूया की कोणत्या 3 मागण्या मान्य झालेल्या आहेत. तर नंबर 1 मोठी मागणी आहे, सेवेत असताना मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबास 50% या उच्च दराने कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्यासाठी किमान 7 वर्ष सलग सेवेची अट वगळण्याबाबत आहे. सलग 7 वर्ष सेवेची अट वगळण्याबाबत ही पहिली मागणी आहे, मोठी मागणी आहे. तर सेकंड नंबरची अट कोणती आहे ती पाहूया. नंबर 2 मोठी मागणी, राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प देण्याची अंतिम दिनांक. आता हा राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना विकल्प देण्याबाबत अंतिम दिनांक दिला होता 31/3/2025. आता ही मागणी होती की ही जी तारीख दिलेली आहे ती तारीख पुढे ढकलण्याबाबत. तर ही जी मागणी आहे ती सुद्धा आज पूर्ण झालेली आहे. आता त्यांना सुधारित तारीख देण्यात आलेली आहे 31/3/2026. तर ही सर्वात मोठी मागणी आहे. आता पाहूया नंबर 3 ची कोणती मागणी आहे. नंबर 3 ची मोठी मागणी आहे, दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना प्रकरणी शासन सेवक दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक तसेच खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी इत्यादी यांना वित्त विभागाच्या दिनांक 2 फेब्रुवारी 2024 शासन निर्णयानुसार जुनी निवृत्ती वेतन योजना व त्याबाबतचे अनुबंधित लाभ लागू करण्याबाबत ही होती तिसरी मागणी. तर फ्रेंड्स, या
या होत्या तीन मागण्या. Thank you.